प्रश्न विचारणार आहे आणि तुम्ही मस्तपैकी पटापट उत्तर सांगायची आहेत. सांगणार का?
हो.
चला, द्राक्षांचा काय असतो?
गुच्छा.
गुच्छ असतो, घड असतो.
नाही घर.
Very good Sarthak. द्राक्षांचा काय असतो?
घर.
मग तसा पालेभाजीची काय असते रे?
जुडी. जुडी.
जुडी. काय असते पालेभाजीची?
जुडी.
जुडी. Very good.
मी मोठी आहे ना.
नोटांचा काय असतो? पुडका. नोटांचा काय असतो?
पुडका.
बंडल असतो की नाही तसा. मुंग्यांची काय असते? काय असते मुंग्यांची? बघितली आहे का तुम्ही?
हो. मी मोठी आहे ना.
रांग. काय असते?
रंग.
रांग. तुम्ही नका काढू, राहू द्या, काढू नका, मी ठेवते, काढू नका, नका काय करू. मुंग्यांची काय असते? रांग. त्यानंतर कोणत्या सणाला आपण लाडू आणि चकल्या करतो?
दिवाळी.
दिवाळीच्या सणाला, आहे की नाही? काय करतो? लाडू आणि चकल्या करतो, रांगोळी काढतो, आकाश कंदील लावतो, आहे की नाही?
दिवाळी.
राहू दे, राहू दे. आता विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे मला तुम्ही. प्रकाश, प्रकाशच्या विरुद्धार्थी शब्द सांगा.
सूर्य.
विरुद्धार्थी कसा येईल? प्रकाशच्या विरुद्धार्थी म्हणजे प्रकाश नसेल तर काय होतो?
अंधार.
अंधार, काळोख, अंधार. Very good. प्रकाशच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे?
अंधार.
अंधार. गुढीपाडव्याला काय करतो आपण? गुढीपाडवा माहितीये तुम्हाला? सण माहितीये का? गुढीपाडव्याला काय बरं करतात? आठवा आठवा काय करतात? गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो, नाही का? वरती काठीला लावतो, मग गाठी आणतात गोड गोड, मग ती त्याला अडकवतात, मग त्याला नवीन कपडा लावतात, लिंबाचा पाला लावतात, नंतर कलश असतो तो कलश ठेवतात त्याच्यावरती, मग त्याची पूजा करतात, त्या काठीला आंघोळ घालतात पहिली.
हो. हो हो हो.
तुम्ही करतात की नाही? मग दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यावरती आपण ती गाठी खातो,
अर्धी तोडणार.
देवाला ठेवतात.
अर्धी
हा, अर्धी तोडून कुठे टाकतात?
होळी.
होळीत. आणि काही उरलेली प्रसाद म्हणून खातो. तर त्याला गुढीपाडव्याला काय करतो आपण बरं? गुढीपाडव्याला गुढी उभारतो. काय करतो?
गुढी
गुढी उभारतो. आता येणार आहे गुढीपाडवा पुढच्या महिन्यात येणार आहे ना?
हो.
हा, मग आपण गुढीची मस्तपैकी छानपैकी पूजा करायची. हा, आता आपले आई बाबा असतात की नाही?
हो.
तिसऱ्या बुधवारी सुट्टी.
हा, तुम्हाला सुट्टी पडणार होळीची आता. आपले आई बाबा असतात की नाही, त्यांच्या वडिलांना काय म्हणतात?
हो.
आपल्या आईच्या वडिलांना काय म्हणतात?
Brother, father,
नाही नाही नाही, आपले वडील आहे की नाही, त्यांच्या वडिलांना काय म्हणतात?
mother,
तुम्ही तुमच्या वडील आहेत, त्यांच्या वडिलांना काय म्हणतात?
father,
मराठीत सांगा मला. ग्रँडफादर तुम्ही इंग्लिशमध्ये सांगता, मराठीत सांगा.
आजोबा,
आजोबा. आणि तुमचे वडील आहेत त्यांच्या आईला काय म्हणतात?
आजी,
आजी. आणि तुमच्या आईच्या आईला काय म्हणतात?
आई,
आईच म्हणतात आणि आया म्हणतात.
आया,
आणि आईच्या वडिलांना काय म्हणतात? तुमची आई आहे की नाही, तिच्या वडिलांना काय म्हणतात?
वडील,
बाबा म्हणतात. आजोबा की बाबा?
बाबा,
बाबा, आजोबा आहे की नाही? आपल्या आईच्या किंवा, अरे मी नुसती विसरते, आईच्या किंवा वडिलांच्या वडिलांना काय म्हणायचं? आजोबा. काय म्हणायचं?
आजोबा,
आजोबा म्हणायचं.
आजोबा.
आता बघा, तुम्हाला मी काही वस्तू सांगते, तुम्हाला मी काही वस्तू सांगते एकनाथ, तर त्यातली जी वस्तू आयताकृती आहे, आयताचा आकार बनवला होता की नाही तुम्ही, तसा आयताकार असलेली वस्तू तुम्ही मला सांगायची आहे. पुस्तक, चेंडू, पेन, लाडू. कोणती वस्तू आयताकार आहे सांगा? पुस्तक आयताकार आहे की चेंडू आयताकार आहे की पेन की लाडू?
पुरत पुरत. पुस्तक,
पुस्तक की चेंडू का लाडू का पेन?
पुस्तक.
पुस्तक. लाडू कसा असतो?
गोल
चेंडू कसा असतो?
गोल.
पेन कसा असतो?
रेखा.
रेषेसारखा असतो की नाही?
May I come in, madam?
Yes, कमी. मग पुस्तक आहे आयताकृती. कसं आहे पुस्तक?
आयताकृती.
आयताकृती आहे. पुढे याला काय म्हणायचं रे?
पूर्णविराम.
पूर्णविराम. काय म्हणायचं?
पूर्णविराम.
Very good. आणि गणितामध्ये याला बोलायचं बिंदू. काय बोलायचं?
बिंदू.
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 विराम चिन्ह विचारलं तर पूर्ण विराम. आणि जर गणितातला विचारलं की हे कशाची आकृती आहे तर कशाची आहे?
बिंदू.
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 Very good. हा, आता हे बघा, 4 वजा 3 किती बरं? 4 मधून 3 गेले, किती राहिले?
एक.
Very good. किती राहिले?
एक.
1 राहिले. आता बघा, 6 नंतर येणाऱ्या संख्या सांगायच्या 3 मला पटापट. 6 नंतर कोणत्या कोणत्या संख्या येतात?
7, 8, 9,
व्हेरी गुड. 7, 8 आणि 9.
9.
हुशार आहेत तुम्ही पोरं. आता सांगा मला 17 नंतर कोणती संख्या येते?
18.
18. Very good. डब्बा आपला भरून जाणार बरोबर उत्तराने, है ना? सगळे उत्तर बरोबरच येत आहेत तुमचे, डब्बा गच्च भरून जाणार आपला. आता सांगा मला सर्वात लांब रेषा कोणती याच्यातली? सगळ्यात लांब कोणती? किती नंबरची?
2.
2 नंबरची. Very good. वाचा किती आहेत?
50 अधिक 4 बरोबर.
50 अधिक 4 किती झाले? करा पटकन.
54.
व्हेरी गुड, 54.
54.
किती झाले?
54. मॅडम.
बरोबर आलं उत्तर बघा तुमचं. 40 आणि 45 मध्ये मोठी संख्या कोणती आहे?
45.
कोणती आहे?
45.
बरोबर आलं बघा उत्तर तुमचं. किती आहे?
45.
45.
40.
Very good. आता त्यांनी विचारले तुम्हाला 77 मी जर लिहायला सांगितले तर तुम्ही दशक मध्ये कोणता अंक लिहिणार आणि एकक मध्ये कोणता अंक लिहिणार?
7. 7.
7. म्हणजे 77 तुम्ही कशी लिहिणार? 7 आणि 7.
7.
एकक मध्ये पण 7, दशक मध्ये पण.
7.
व्हेरी गुड, बरोबर उत्तर आलेलं आहे 77.
77.
आता त्यांनी विचारले 40 ही संख्या कशी लिहिणार? दशक मध्ये काय लिहिणार?
4. 4.
4. आणि एकक मध्ये काय लिहिणार?
0.
व्हेरी गुड, बघा बरोबर आलं उत्तर 40.
40. 40.
40 नाही 40.
40.
त्यांनी शब्द दिलेत, शब्द वाचूया. पहिला शब्द वाचा.
गटात वेगळा.
हा ठीक आहे, वाचा, सूचना वाचा. चला. हा,
गटात वेगळा काढा.
वेगळा कोणता आहे तो शोधायचा. पहिला शब्द वाचा, दुसरा वाचा,
बगळा. बगळा. पारवा.
तिसरा वाचा.
सगळा.
कोणता येईल वेगळा?
सगळा.
सगळा. कारण का? का बरं?
गटात वेगळा.
नाही नाही, सगळा वेगळा का काढणार? वरचे दोन काय आहेत? बगळा आणि पारवा पक्षी आहेत आणि सगळा पक्षी नाही.
पक्षी.
व्हेरी गुड अनेश. अनेशनीच फक्त उत्तर दिलं एकट्याने, त्यालाच आलं ते. तुम्ही उत्तर बरोबर दिलं पण का ते सांगता नाही आलं तुम्हाला, ठीक आहे नाही? चला पुढचा प्रश्न विचारू तुम्हाला, उत्तर सांगतील का? सांगा, वाघाच्या पिलाला काय म्हणतात? सांगा सांगा, वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? नाही सांगा, कोणाला येते?
छावा.
छावा सिंहाच्या पिल्लाला म्हणायचं. कशाच्या?
छावा पिला.
छावा सिंहाच्या पिल्लाला. मी वाघाच्या विचारले, काय म्हणतात वाघाच्या पिल्लाला? बछडा.
बछडा.
काय म्हणायचं?
बछडा.
वाघाच्या पिल्लाला बछडा आणि सिंहाच्या पिल्लाला छावा.
छावा.
व्हेरी गुड विपुल, ट्राय, मस्त प्रयत्न केला विपुलने पण. आता खूप सोपा प्रश्न आहे, मिठाची चव कशी असते? गोड? गोड असते? खारट असते.
मॅडम सबमिट सांगतो गोड.
खारट.
खरट. मी पहिल्या बरोबर.
हा, हुशार आहेत तुम्ही सगळेच ना, म्हणून बरोबर आलं तुमचं.
पुस्तकात.
हा, आता बघा त्यांनी काय सांगितलंय, हे अक्षर जुळवायचे आहेत. बघा, ल अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा.
ल
आणि काय अक्षर दिलेत बघा, ल बै.
ल बाई दिगा लय बाई दिगा
शब्द व्यवस्थित तयार झाला पाहिजे.
ल बाई दिगा ल बाई दिगा
तसा नाही, त्यांनी उलटे शब्द दिलेत. तुम्हाला उलटे पालटे करून शब्द तयार करायचा आहे की जो तुम्ही वापरता, बोलता. कोणता अक्षर पहिलं घ्यायचं?
बैल बैल
व्हेरी गुड. काय?
बैलगाडी.
बैलगाडी. शब्बास. हे बघा बैलगाडी.
बैलगाडी.
छान, हुशार आहेत तुम्ही. प्रश्न
आपले राष्ट्रीय फूल कोणता?
कोणते आहे?
कमळ.
कमळ. वाव, बरोबर आलं उत्तर तुमचं. हा, आता इथं खूप सोपा प्रश्न आहे.
कुत्र्याच्या ओरडण्याला काय म्हणतात?
कुत्र्या भुंकणे.
भुंकणे.
काय म्हणतात? हा, चला
झाडा या शब्दाला
वाडगोवाला.
समानार्थी शब्द सांगा.
झाडाला समानार्थी शब्द म्हणजे तुम्हाला जसे दोन दोन नावं असतात तसे झाडाला पण नाव आहे जास्त. मग झाडाला अजून आपण काय म्हणतो बरं? झाडे नाही, ते अनेक वचन झालं. अजून काय नाव आहे झाडाला? ट्री नाव आहे. व्हेरी गुड विपुल. इंग्रजीतून काय बोलतो? ट्री. अजून काय बोलतो?
झाड.
झाड बोलतो. अजून काय बोलतो?
वृक्ष. आम्हा सोयरे वनचरे. तर काय आहे झाडाला दुसरा शब्द? वृक्ष. काय आहे?
वृक्ष.
चला, मी
मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो. मी कोण?
कोण बरं समुद्रातले मासे पकडून बाजारात विकायला कोण घेऊन जातो?
पापलेट मासे.
कोण घेऊन जातो पण?
बाबा.
मासेवाल्याला काय म्हणतात?
मासे धरवाला.
काय म्हणतात मासे धरावाल्याला? नाव आहे. जसं शिक्षक तुम्हाला शिकवतात त्यांना शिक्षक म्हणता ना तुम्ही, जे तुम्हाला शिकवतात त्यांना शिक्षक म्हणतात.
शिक्षक.
तसे जे मासे पकडतात त्यांना काय म्हणतात?
मासेवाला.
मासेवाला नाही म्हणत, त्याला म्हणायचं कोळी.
शिक्षक. शिक्षक. कोळी.
कोळी, कोळी जाळ टाकतो की नाही? हा, मग काय बोलायचं लक्षात ठेवा. आता जो मासे पकडतो त्याला काय बोलायचं?
कोळी.
कोळी राजा. प्रकाशला जसं मगाशी आपण विरुद्धार्थी अंधार सांगितलं ना, तसं ऊनला विरुद्धार्थी काय आहे? ऊनला विरुद्धार्थी काय येईल? खूप ऊन पडतं, मग आपण उन्हातून कुठे जातो?
सावली.
सावलीत जातो. म्हणजे उन्हाला विरुद्धार्थी काय शब्द आहे?
सावली.
सावली. काय शब्द आहे?
सावली.
सावली. बघायचं नाही ग.
<laughs>
बघा, वाचा प्रश्न.
10 पक्षी झाडावर बसले, त्यातील 8 उडून उडले, किती राहतील?
हा, व्हेरी गुड सार्थक.
2.
किती राहतील?
2.
2. 10 मधले 8 उडून गेल्यावर किती राहतील?
मॅडम मी 2.
नाही, मी तर ते बदली करणार ना, मी थोडी तुम्हाला ते ऐकायला. चला, सोमवार मंगळवार पुढचा वार कोणता?
बुधवार.
कोणता वार?
बुधवार.
बुधवार. कोणता वार?
बुधवार.
Very good. आता बघा, काल गुरुवार होता, मग आज कोणता वार असेल?
गुरुवार. शुक्रवार.
कोणता वार असेल?
शुक्रवार.
Very good. बघा, शुक्रवार.
शुक्रवार.
हाय करता शुक्रवारला.
शुक्रवार.
ठीक आहे. हे बघा, वाचा. एका
एका फुलदाणीत 7 फुले आहेत, त्यात आणखी 5 फुले ठेवली तर एकूण फुले किती?
सांगा, करा पटकन.
2.
2 12.
12.
Very good. 7 होती, आणखी 5 ठेवली म्हणजे मिळवायचे का काढून टाकायचे?
मिळायचे.
मग किती झाले? 7 मध्ये 5 मिळवल्यावर 12.
12.
किती झाले?
12.
12.
12.
चला पुढे नेक्स्ट. बोलणाऱ्या मुलांना टीव्ही बघून नाही देणार मी आता, बाहेर काढणार त्यांना. वाचा.
10 वस्तूंच्या गटाला काय म्हणतात?
काय म्हणतात? आठवतंय का तुम्हाला आपण 10 10चे गट केले होते, दगड आणून खडी आणून, मग त्याला हा मग 10 वस्तूंच्या गटाला काय बोलतो?
एक दशक 10, दोन दशक 20, एक दशक दशक
दशक. काय बोलायचं? 10 वस्तूंचा जर गट केला तर त्याला काय बोलायचं?
दशक
दशक बोलायचं. आणि 100 वस्तूंचा गट केला तर काय बोलायचं? शतक.
शतक
एका एका वस्तूचा गट केला तर काय बोलायचं? एकक. 10 वस्तूंचे गट केले तर काय बोलायचं? दशक.
दशक
100 वस्तूंचे गट केले तर काय बोलायचं?
शतक हा 200
शतक. आणि 1000 वस्तूंचा गट केला तर काय बोलायचं?
हजार
सहस्र.
सहस्र.
आहे का नाही? पुढे
7 3 4 मधील 7 3 4 मधील सर्वात मोठी संख्या कोणती?
एक झाडावर 10 चिमण्या आहेत.
एक झाडावर 10 चिमण्या आहेत. दुसऱ्या झाडावर 15 चिमण्या आहेत.
15 आहेत.
तर दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्या?
सांगा, एका झाडावर किती आहेत?
25.
अरे वा, व्हेरी गुड.
25.
दोन्ही मिळून किती झाल्या?
25.
एका झाडावर 10 ना दुसऱ्या झाडावर 15.
25.
25.
25.
Very good.
मी पण कसं ओळखलं सांगू?
हा
ते 10 10चा गट केलं मग 5
हा, त्यांनी 10 10चे 2 गट करून घेतले ना, काय केलं? उरलेले 5, 10 10 20 आणि वा वा वा.
5 घेतले.
विदेशसाठी जोरात आणि जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांनी मस्त स्मार्ट वर्क केलं. आत्ता ही सोपा प्रश्न आहे आलिया बघा.
एक पक्ष लहान संख्या कोणती?
सांगा सांगा, एक पेक्षा लहान संख्या.
0.
0.
शून्य भोपळा.
0.
शून्य भोपळा.
शून्य भोपळा.
खाली कर ना, खाली जरा जरा.
हा, आता याचं उत्तर सगळ्यांनी द्यायचं. एका वाचा.
एका टोपलीत 5 एक चिक्कू आहे.
5 खूप हे त्यात आणखी 4
ते आणखी ठेवले तर टोपलीत एकूण चिक्कू किती?
4 5 6 7 8 8.
9. 9.
Very good. पाय वाचा.
खाली पैकी कोणत्या नाण्याची नोट नाही?
खाली पैसे
कोणती नोट ते सांगायचे. हा, वाचा,
5.
वाचून घ्या ना पहिलं.
20 रुपये.
20ची नोट असते का?
हो.
हा, पुढे.
5 रुपयाची नोट.
हा, पुढे अजून 5 रुपयाची नोट असते, पाहिली नाही का तुम्ही?
50. हो.
हो, पहिली.
हा, आता जुनी झाली ती पण असते. पुढे 50 पैशाची नोट असते का?
50 पैसे. हो.
हो.
नाही
असते.
हो.
नाही.
50 रुपयाची असते. पैसे विचारते मी. 50 पैशाची नोट असते?
नाही नाही.
डॉलर असायचा पहिला आम्ही होतो तेव्हा, आता तर नाहीच आहे. म्हणजे काय येईल आपलं उत्तर?
50 पैसे.
50 पैसे.
शी
केसांचे
पू पूजा
पुंजका
पुंजका
पुंजका असच
तसेच पक्ष्यांच्या
काय असतो पक्ष्यांचा? पक्ष्यांचा काय? खूप पक्षी आकाशात एकत्र जातात असतात तेव्हा आपण काय म्हणतो? पक्ष्यांचा
थवा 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 थवा
पक्ष्यांचा थवा. पक्ष्यांचा काय असतो?
थवा.
थवा असतो. Very good. आता वाचा.
एका खोडरबरची किंमत 2 रुपये तर 3 खोडरबरची किंमत किती?
खोडबरची किंमत 2 रुपये तर 3 खोडली किती?
5.
5.
5.
कसं काय 5?
3.
कसं काय 3?
3. 2.
एका खोड रबरची किंमत किती आहे?
2.
2 रुपये.
5.
मग 3 खोड रबरची किती होईल?
30.
एकाची 2 आहे ना, मग 3ची किती होईल?
30. 2. 30.
3ची 2 कसं काय होईल? 30 कसं काय होईल? समजा तुम्ही एक दुकानातून खोड रबर आणला तुम्ही, हा व्हेरी गुड, सार्थक साठी टाळ्या.
6.
पहिलीच्या मुलांनी उत्तर दिलं, व्हेरी गुड. किती होईल किंमत?
6.
एक खोड रबर आणला तर 2 रुपये, 2 खोड रबर आणला तर 4 रुपये, 3 आणले तर 6 रुपये. व्हेरी गुड सार्थक. किती रुपये?
6.
6 रुपये. चला,
92च्या आधीची पहिली संख्या कोणती?
92च्या आधीची पहिली संख्या 91.
91.
Very good. कोणती संख्या?
91.
91.
छान. आता वाचा.
जसे कैरी आंबट जसे मिरची.
जसे कैरी आंबट तसे मिरची चिखट
तिखट नाही, तिखट.
तिखट तिखट तिखट.
तिखट तिखट. चव सांगितली ना त्यांनी. हा, खूप सोपा प्रश्न आहे, बघू येतो का तुम्हाला.
आठवड्याचे वार किती?
आठवण वार किती?
7.
7.
आठवड्याचे वार 7.
किती वा? Very good,
आठवड्याचे वार 7.
आठवड्याचे वार 7.
very good, very good.
वार 7.
आता हा तर खूप सोपा आहे.
शाळेला सुट्टी कोणते वार?
शाळेला म्हणजे रविवार.
रविवार. रविवार
रविवार.
रविवार, रविवार.
Very good. हा हा, ठीक आहे, वाचा वाचा वाचा.
मामाचे बायकोला काय म्हणतात?
काय म्हणता तुम्ही मामाच्या बायकोला?
मामी.
मामी. सोप्प, इझी, मामी.
ढगांच्या आवाजाला काय म्हणतात?
ला काय म्हणतात? गडगड
गडगडाट.
गडगडाट.
आपण आगोबाई ढोगोबाई मध्ये बघितलं होतं ना.
अगबाई, ढगबाई, ओगुबाई, ढोगोबाई, अगोबाई, ढोगोबाई, लागली कळ ढगाला, उन्हाची राजा कोण?
अग्गबाई. डोगोबाई, अग्गोबाई, नग्गोबाई,
गुलाब.
गुलाब. कोण?
गुलाब.
व्हेरी गुड, गुलाब. जा बा. हा, वाचा.
आज शनिवार
असला
असल तर उद्या कोणता वार?
तर उद्या कोण वार?
रविवार.
रविवार.